नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असता, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा होळी. तर आज मी केलेली आहे पुरणाची पोळी, नैवेद्य दाखवायचं आहे. आणि आज ह्यांनी आणलेल्या आहे गौऱ्या, त्याच्यामुळे आता मी दारासमोर होळी पेटवणार आहे. मला आता मला नारळ सोला सोलण्यापासून तयारी आहे बघा सगळं. मी यातलं आता भात वरण घेते. पोळी आहे छोटी त्याच्यावर आणि नारळ बघा ते घेते वरनं. हे बघा इकडे मी तयारी कशी केली दाखवते. झालेत. हे बघा आता इथं मला हळदी कुंकू व्हायचं, अजून मी रांगोळी काढली आणि सगळं साफ करून घेतलं आहे. आणि हे बघा आता आरतीचं ताट पूजेचं म्हणजे हळदी कुंकू वाहते. हे बघा नारळ पण सोलून ठेवलं आहे वाढवण्यासाठी. आणि ते सगळंच नैवेद्य पाणी सगळं घेते आता. थांबा. हे बघा नारळ घेतलं आहे, आरतीचं ताट घेतलेलं आहे आणि नैवेद्याचं पण पान तयार आहे. हे बघा इकडं पाणी घेतलेलं आहे. आता मी हे पट पेटवून घेणार आहे होळी. होळीला नैवेद्य दाखवते, होळी पेटवते. चला सकाळी काही पापड तळले नव्हते, म्हणलं आता पापड तरी एखादं तळून तरी नैवेद्यापुरतं घ्यावं. सकाळी काय फक्त भाजी, कटाची आमटी, पोळ्या असंच झालेलं होतं. तर हे पहा मी आता पापड पण तळलेले. चल तर मग दाखवते. हे बघा हे नैवेद्याचं पान आता मी सगळं घेते. आरती हे करते, पूजा करते. मला वाटतं
पेटवते का?
प्रदक्षिणा नाही पेटवते की आता. तो काडीपेटी आणा नाही येताना, हे तर संपलेत काड्या. हा तिथून आतमध्ये असेल ना, थांब मीच आणते, मीच घेते थांबा.
अगं इथे एवढ्या गौऱ्या नको टाकू, बोंबलतील सगळे.
काय मग किती टाकू इथे?
दोन गौऱ्याचं करायचं, खाली काहीतरी ठेवायचं, काळं होईल सगळं खाली.
अहो दोनच आहेत की. काय त्याच्या खाली काय ठेवायचं?
अगं तवा बिवा ठेव ना,
ते बघा आता
एखादा तवा घे.
एक तर लागे ना की ते वाऱ्याने. आणा कशावर ठेवू?
हम्म, ह्याच्यावर ठेव.
एक मिनटं,
ऐ गं. धूर धूर होईल एवढं सगळं टाकले तू, हे सगळं धूर होऊन जाईल.
मग एकच थांबा, एकच घाला ना. हां एकच घाला सगळं ना चालू केलं म्हणजे बस झालं मग एवढंच.
त्या ह्याच्यात टाक.
पहिलं हे करून आणलं ना. इथं पण आहे बघा ते.
अगं ते मधल्याने सगळं हे झालेले दिसतंय, ते सगळं मधलं त्याच्यावर पडलेलं आहे, तू त्याच्यावरच ओझं काय टाकते अजून?
काय थांब थांब, होईल होईल ते. थांब, हळूहळू लागतं ना, एकदम नाही लागणार ते. हे आणू का फोडायला तुम्हाला? नारळ वाढवा.
थांब, नंतर फोडून पेटू तर दे अजून.
बघा अशा प्रकारे आम्ही ना होळी पेटवलेली आहे.
हो बघा सासूबाई म्हणतात नैवेद्य वाढला का, बिना नैवेद्याचं कोण होळी पेटवतं का? झालं सगळे होळी पेटून झालेली आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा मोठी होळी असते, दरवर्षी मी तिथंच नैवेद्य घेऊन जात असते. पण यावर्षी हे म्हटले मी आणतो हे गौरी आणि आपल्या दारामध्ये पेटूया, त्याच्यामुळे मी म्हणलं चला दारामध्ये तर दारामध्ये. अशा प्रकारे आमचं होळीचं होळीपूजन झालेलं आहे. तर आता पुन्हा बघा आता साडेसात वाजलेले आहेत. घरात मला स्वयंपाकाचं पण बघावं लागेल, लगे पावणे आठ आठला सासूबाईंना जेवायला वाढावं लागतं. तर चला चला स्वयंपाक करते ना, भाजी काही तर बघावं लागेल. सकाळी केली होती बटाट्याची भाजी, आता नाही, आता वेगळी भाजी करावं लागेल. चला तर बघू स्वयंपाकाला करते मी आता सुरुवात. मित्रमैत्रिणींनो, आज होळीमध्ये ना सगळ्या <clears throat> सगळ्यांच्या मनातील काही दुःख आणि काहींच्या वेदना, काही म्हणजे सगळे आपण त्याच्यामध्ये दहन करूया. प्रत्येकाचे दुःख काही असेल तर त्रास आणि वाईट विचारांचं आपण सगळेजण मैत्रिणी दहन करून आपण होळी करूया आजच्या, म्हणजे वाईट विचारांची. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.